आणि या सगळ्या प्रकरणावरती विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे-पाटील आणि शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी काय म्हटलेलं आहे, आपण पाहूयात.
ते सांगलीची घटना जी आहे ती अतिशय दुर्दैवी होती आणि धक्का देणारी होती. काही वर्षापूर्वी मराठवाड्यामध्ये जी घटना घडली परळीला, मला वाटतं त्याच धर्तीवर हे अर्भक जे सापडलेत काल, याच्यातून एक राज्य सरकारची एक मला वाटतं मानसिकताच आहे की त्या विषयाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सरकारनं ज्या गांभीर्यानं पाहायला पाहिजे होता ते सरकारनं पाहिलं नाही. ही जबाबदारी त्या राज्य सरकारची तर आहेच, परंतु सामाजिक संघटनांना आता भविष्यात पुढे येऊन याच्यामध्ये जे काही मतपरिवर्तन मनपरिवर्तन करण्याची आवश्यकता आहे ती माझ्या दृष्टीने महत्त्वाची आहे. हा विषय गंभीर आहे, सरकारचा निष्काळजीपणा आहे. या बाबतीमध्ये सुद्धा सरकारला सभागृहामध्ये जा विचारावं लागेल आणि आम्ही ते करणार आहोत.
त्याच्याकडे कोण कोण येत होतं हे तपासून त्यांनाही अटक झाली पाहिजे. आरोपी अजून फरार आहे, आरोपीला त्वरित अटक झाली पाहिजे. सभागृहात तर मी हा विषय घेणारच आहे. जे लोक P C P N D T ऍक्टच्या बाजूनी प्रत्यक्षात बोलतात पण कृतीमध्ये मात्र बेकायदेशीर गर्भपात करणाऱ्या लोकांशी त्यांचं साटलोट असतं, हेच या उदाहरणावरून स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये जेव्हा आपण त्याच्या मुळापर्यंत अजून पोलीस जातील तेव्हा बऱ्याचशा गोष्टी उघड होतील. गर्भपाताची औषधं पुरवणारे केमिस्ट सुद्धा या गोष्टीसाठी तेवढेच जबाबदार आहेत असं मला वाटतं.